लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी दिंडोरी मतदारसंघातून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं हा प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. अजित पवार यांच्या दिंडोरी मतदारसंघातील सभेप्रसंगी सर्वत्र गुलाबीमय वातावरण पाहायला मिळाले. गुलाबी बसमधून आलेले अजित पवार, त्यानंतर गुलाबी जॅकेट परिधान केलेले पदाधिकारी, गुलाबी साड्या परिधान केलेल्या महिला पदाधिकाऱ्यांनी सर्वत्र गुलाबीमय वातावरण निर्माण झालेलं होतं. दरम्यान अजित पवार यांची पाठ फिरताच राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी गुलाबी रंगाच्या पाण्यानं रस्ते धुत अनेक सवाल उपस्थित केलेले आहे. अजित पवारांच्या दौऱ्यादरम्यान शरद पवार गटाचे काही पदाधिकारी नजरकैदेत ठेवण्यात आलेले होते. नजरकैदेतून सुटका होताच त्यांनी गुलाबी पाण्याने रस्ते धुवून काढलेले आहे. शेतकरी, कांदा, जिल्हा बँक सक्तीची वसुली यावर काहीही न बोलता अजित पवार परतल्यानं गुलाबी पाण्याने रस्ते धुतल्याची शरद पवार गटाची प्रतिक्रिया आहे.
काल इथं आलेल्या मुख्यमंत्र्यांनी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही ज्यामुळे शेतमजूर, शेतकरी, रोजगार, कामगार याच्यासाठी काहीतरी जीवनाच्या उपयोगी गोष्टी दिल्या जातील, जीवन आवश्यक गोष्टींवरती बोललं जाईल. ते आरोग्यावरतीही काहीच बोलले नाही. त्यांनी वल्गना केली की 2300 कोटी रुपये इथं दिले, पण जर इथला सर्वसाधारण माणूस जरी तालुक्यात फिरला तर असं तुम्हाला दिसणार नाही का 2300 कोटी का 23 कोटी का 23 रुपये दिले. इथं येऊन अक्षरशः आदिवासी माणसाला फसवण्याचं काम केलं. आपल्या माध्यमातून मला उपमुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे का आपण जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे ती कुठल्या हेडखाली खाली चालू केलेली आहे? जो निधी वर्ग होणार आहे तो कुठल्या हेडखाली तुम्ही वर्ग करणार आहात? एक दुसरा माझा असा प्रश्न आहे की ती योजना चालू करताना 21 वर्षापुढील महिला पाहिजे, मग मतदानाचा अधिकार जर 18 वर्षाचा दिलेला असेल तर 18, 19, 20 या 3 वर्षामध्ये असणाऱ्या आमच्या बहिणींना तुम्ही ती योजना का दिलेली नाही? यांना मतदानाचा अधिकार एकीकडे देतात, मग त्यांचा हा हक्क तुम्ही लाडकी बहीण म्हणून का हिरवून घेतलाय? आणि तिसरा प्रश्न आहे, लाडकी बहीण फक्त आयुष्याच्या 60पर्यंतच जगली पाहिजे का? तिथून पुढे जर तिचं आयुष्य वाढत असेल तर ती लाडकी राहत नाही का? म्हणून 60च्या पुढच्याही महिलांना तुम्ही तो अधिकार का दिला नाही? मग ही लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं होत नाही का? या बहिणीचा विश्वासघात केल्यासारखं होत नाही का? या बहिणी तुमच्या कुठल्याही 70,000 कोटीतला 70 रुपये सुद्धा मागायला येणार नाही, परंतु 18 ते 21 आणि 60 ते जिथपर्यंत ती महिला राहील तिथपर्यंत ती बहीणच असावी आणि त्या बहिणीला हा अधिकार मिळावा असं आपल्या माध्यमातून सांगण्याचा मी किंवा असा प्रश्न माझा उपमुख्यमंत्र्यांना आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दिंडोरी येथे दौऱ्यावरती आले होते आणि या दौऱ्यामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं आश्वासन या जनतेला दिले, परंतु कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, सर्वसामान्य युवकांच्या नोकरीच्या प्रश्नाविषयी कुठल्याही प्रकारचा एक शब्द सुद्धा काढलेला नाही. त्या ठिकाणी हजारो युवक बेरोजगार आहेत. त्या ठिकाणी मोठमोठे MIDC आहेत, त्याच्यावरती सुद्धा उपमुख्यमंत्री महोदयांनी एक शब्दही काढला नाही. त्या ठिकाणी जी झालेली कालची जी घटना आहे त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जो त्यांनी बसेस आहेत त्या पिंक कलरच्या आहेत, या पिंक कलरच्या गुलाबी कलरच्या बसेसमधून त्यांनी AC buses आहेत, त्या AC बसेसमधून फिरतायत आणि दौरे चालू आहेत. त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गुलाबी पिंक कलरचा पाणी, गुलाबाचे फुलं अशा प्रकारचा निषेध या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला कळण्यासाठी निषेध करतोय. या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कुठल्याही प्रकारचा एक शब्द सुद्धा यांनी काढलेला नाही. म्हणून आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवकच्या वतीने आज आम्ही दिंडोरीच्या चौफुलीवरती जाहीर निषेध करतो. म्हणून आज या ठिकाणी उपस्थित मनोज भाऊ कांदवे आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष श्यामभाऊ हिरे आहेत, या ठिकाणी नगर उपाध्यक्ष शैलाताई उकडे आहेत, या ठिकाणी सागरभाऊ गुंबाडे, संदीपभाऊ बेरे, युवकचे सगळेच पदाधिकारी आहेत, सरपंच आमचे वणी खुर्दचे सरपंच सोमनाथ भाऊ रायरे हे पण आहेत.
लाईव्ह करायला लाव ना,
म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा या महायुती सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
लाईव्ह करायला,
लाईव्ह करा, Facebook live.
फेसबुक लाईव्ह कर, Facebook live.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.